कधी कधी खुनाचा शोध फार दूर करावा लागत नाही, तो आपल्या सोबतच असतो. जो शोध घेतोय असं दाखवतो, तोच खुनी असतो. आग्र्यात घडलेलं हे प्रकरण फक्त एका तरुणीच्या हत्येचं नाही, तर विश्वास, प्रेम आणि फसवणुकीचं आहे. आणि या कथेत सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे खुनी स्वतः मृत तरुणीच्या भावासोबत तिला शोधत होता. मिक्की शर्मा, वय फक्त पंचवीस वर्ष, आग्र्याच्या पार्वतीनगर भागात राहणारी, एका खाजगी कंपनीत एच आर मॅनेजर म्हणून काम करणारी सुशिक्षित, स्वावलंबी तरुणी. वडील अशोक शर्मा एका कोल्ड स्टोरेजमध्ये व्यवस्थापक. मोठ्या दोन बहिणींचं लग्न झालेलं. मिक्की घरातली सर्वात लहान आणि लाडकी मुलगी. त्या घरात त्या दिवसात घरात आनंदाचं वातावरण होतं, कारण मिक्कीच्या भावाचं दीपकचं लग्न सहा फेब्रुवारीला ठरलेलं होतं. लग्नाची तयारी, नातेवाईकांची ये-जा आणि लग्नाच्या पत्रिका वाटण्याची लगबग सुरू होती. मिक्की स्वतः या सगळ्यात पुढे होती. कोणाला कार्ड द्यायचं, कोणाला कुरिअर करायचं, सगळं तीच पाहत होती. तेरी तेवीस जानेवारीचा दिवस उजडतो आणि दुपारी साधारण दोन वाजता मिक्की घरातून बाहेर पडते. ती आईला सांगते, मावशीला दिल्लीला लग्नाला कार्ड कुरिअर करायला जाते. त्या दिवशी कंपनी बंद होती, म्हणजे ऑफिसचं काही काम नव्हतं. ती घरातून निघते आणि त्यानंतर ती कधीच परत येत नाही. संध्याकाळी होते सात वाजतात, आठ वाजतात, मिक्की अजून घरी येत नाही. आई फोन करते, बहीण फोन करते, पुन्हा पुन्हा फोन जातो, पण फोन उचलला जात नाही. घरात घाबरट पसरते. मग कुटुंब तिच्या ऑफिसमधील सहकाऱ्याला फोन करत विनयला. विनय तोच तिच्या कंपनीत काम करणारा संगणक ऑपरेटर, तोही ट्रान्स यमुना भागात राहणारा. त्यामुळे मिक्की आणि विनयची ओळख झाली, मैत्री झाली आणि हळूहळू जवळीक वाढली. कुटुंबाला या मैत्रिणीचा कल्पना होती, पण कोणालाही संशय नव्हता की हीच पुढे व्यक्ती पुढे इतकी मोठी भूमिका बजावेल. फोनवर विनय सांगतो, माझ्याशी मिक्कीचा काही संपर्क नाही. थोड्याच वेळात तो मिक्कीच्या घरी येतो. तोही चिंतेत असल्याचं दाखवतो आणि मिक्कीचा भाऊ दीपक सोबत थेट पोलीस स्टेशनला जातो. बेपत्ता व्यक्तीची तक्रार दाखल कर होतो करतो. त्यानंतर दोघेही शहरात शोधाशोध सुरू करतात. Rambagh bus stand, I S B T, Cantt railway station. रात्र होते आणि मिक्की कुठेच सापडत नाही. आणि येथेच विनय काहीतरी असं बोलतो जे पुढे सगळ्यांना अस्वस्थ करणारं ठरतं. तो दीपकला म्हणतो, तिला विसरून जा, आता ती परत येणार नाही. त्या क्षणी कदाचित दीपकला धक्का बसला असेल, पण त्याला याचा अर्थ कळाला नाही. कारण कोणताही मित्र कोणतेही सहकारी असं का बोलेल? शनिवार उजळतो. विनय आणि त्यांचं कुटुंब मिक्कीचा शोध घेत असल्याचं नाटक करत राहतात. लोकांना फोन, चौकशी, जणू तो खरोखर अस्वस्थ आहे. पण सत्य काही वेगळंच होतं. त्यांनी तेवीस जानेवारीच्या पहाटे साधारण एक वाजता आग्रा जिल्ह्यातील एतमादली पोलीस स्टेशन हद्दीत जवाहर पुलाजवळ एका पोत्यात एका तरुणीचा शिरच्छेद केलेला मृतदेह सापडतो. पोलीस घटनास्थळी पोहोचतात. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला जातो. रविवारी सकाळी मिक्कीच्या कुटुंबाला फोन येतो. दीपक शवविच्छेदन गृहात जातो आणि तिथे तो आपल्या बहिणीचा मृतदेह ओळखतो. तो मृतदेह मिक्कीचाच असतो. एका क्षणात सगळं संपतं. घर लग्न घर शोक घर बनतं. आई वडिलांचा आक्रोश थांबत नाही. पोलीस तपास सुरू करतात. मिक्की शेवटच्या वेळी कोणाच्या संपर्कात होती? फोन कॉल डिटेल्स तपासले जातात. सीसीटीव्ही फुटेज पाहिलं जातं. सगळे धागे हळूहळू एकाच व्यक्तीकडे जातात, विनयकडे. तपासात समोर येतं, मिक्की आणि विनयमध्ये जवळीक होती, पण नात्यात वाद वाढले होते. प्रेम त्रिकोणाचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. संशय आणि मालकी भावातून विनयने हा भयंकर गुन्हा केला असा पोलिसांचा संशय आहे. अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी विनयला अटक केली. जो माणूस मिक्कीला शोधण्याचं नाटक करत होता, जो भावासोबत रात्रभर फिरत होता, तोच तिचा खुनी निघतो. तिचा गुन्हा हा एकच होतो, ती चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवते. तर मित्र हो, या प्रकरणाबद्दल आपला काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.